नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, या व्हिडिओमधून आपण पवित्र पोर्टल संदर्भात, शिक्षक भरती संदर्भात काही अपडेट आहेत त्यांची माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे पहा, मी एकदा पाठीमागील एका व्हिडिओमध्ये एका शिक्षण संस्थेविषयी माहिती सांगितली होती की ती शिक्षण संस्था मुलाखत घेणार नाही. तर पहा, त्याच्या संदर्भात सुद्धा त्या शिक्षण संस्थेने एक जाहीर प्रकटन केलेलं आहे. तर ती शिक्षण संस्था कोणती आहे आणि ते जो व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही त्याची संपूर्ण माहिती त्या शिक्षण संस्थेविषयी पाहू शकता. तर पहा की ही जी बातमी आहे आणि ही अपडेट काय आहे तर ते आपण या व्हिडिओमधून पाहूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा करा. तर पहा, शिक्षकांची रिक्त असलेली पदे भरा. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने बिंदुनामावलीत दुरुस्त्या करून पवित्र पोर्टलद्वारे शंभर टक्के शिक्षकांच्या रिक्त जागा भराव्यात अशी मागणी D T Ed B Ed student असोसिएशनच्या वतीने शिक्षण आयुक्त विशाल सोळंके यांच्याकडे करण्यात आलेली आहे. तर पहा, पाठीमागे एक जी आर आला होता की फक्त पन्नास टक्के या शिक्षण संस्था किंवा जिल्हा परिषदांमध्ये जागा भराव्यात, परंतु या ठिकाणी पहा, या स्टुडंट असोसिएशननी अशी मागणी केली आहे पवित्र पोर्टलमार्फत शंभर टक्के ज्या रिक्त जागा आहेत त्या या भरतीमध्येच भराव्यात अशी मागणी या असोसिएशननी केलेली आहे. पहा, शिक्षक भरतीच्या बिंदुनामावलीच्या प्रक्रियेत गोंधळ झाला आहे, त्यामुळे पन्नास टक्केच पदभरती करण्याचे आदेश मंत्रालयीन स्तरावरील उपसचिवांनी दिले होते. बिंदुनामावलीत दुरुस्ती झाल्यास सर्व रिक्त पदे भरण्यातील अडथळा दूर होणार आहे. दुसरी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्याऐवजी आताच्या प्रक्रियेतूनच सर्व पदे भरावीत, अन्यथा सर्वच भरती प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासन स्तरावर पाठपुरावा करून भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी स्टुडंट असोसिएशननी या ठिकाणी पहा केलेली आहे. तर विशाल सोळंके साहेबांनी सुद्धा या ठिकाणी एक सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे आणि तर ते शासन स्तरावर याचा पाठपुरावा करून शंभर टक्के जी भरती आहे ती होण्यासाठीच ते प्रयत्नशील आहेत. तर पाहूया की पुढली जी बातमी आहे तर त्या शिक्षण संस्थेविषयी आहे. तर कोणती शिक्षण संस्था आहे ज्या ठिकाणी जी भरती आहे तर ती फक्त गुणवत्तेच्या आधारेच करणार आहे. तर पहा, त्या सदरच्या शिक्षण संस्थेचं एक निवेदन आलेलं आहे. पहा, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या शिक्षण संस्थेविषयी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. निवेदन काय आहे पहा, सर्व उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक सहा मार्च दोन हजार एकोणीस रोजी सेक्रेटरी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर यांनी शिक्षण सेवक भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध केली आहे आणि सदर शिक्षण सेवक भरती शासनाच्या पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे गुणवत्तेवर होणार आहे. संस्था नोकर भरती संदर्भात कोणत्याही प्रकारची देणगी स्वीकारत नाही याची नोंद घ्यावी. तर पहा, पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे ही जी शिक्षण सेवक भरती आहे तर ती गुणवत्तेवर होणार आहे असं या ठिकाणी सेक्रेटरी यांनी सांगितलेलं आहे. आणि जी ही जी संस्था आहे ही नोकर भरती संदर्भात कोणत्याही प्रकारची देणगी स्वीकारत नाही. संस्था ही नावलौकिक मिळवलेली आहे आणि मोठी शिक्षण संस्था असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखत घेतली जाणार नाही. तर पहा, काही समाजकंटक उमेदवारांची शिक्षण सेवक भरती संदर्भात दिशाभूल करून फसवणूक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्व उमेदवारांनी अशा फसवणुकीस बळी पडू नये, त्यास संस्था जबाबदार राहणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर पहा, या शिक्षण सेवक भरती संदर्भात बरेच विद्यार्थी हे गोंधळलेले आहेत. काही शिक्षण संस्थांमध्ये मुलाखती होतील तर त्या ठिकाणी आपला नंबर लागणार नाही. तर काही जे समाजकंटक आहेत तर ते अशा उमेदवारांचा गैरफायदा घेऊन अशा उमेदवारांची काही समाजकंटक पैसे घेऊन फसवणूक करू शकतात. त्याच्यामुळेच पहा, या शिक्षण संस्थेने हे जे जाहीर निवेदन या शिक्षण संस्थेने दिलेलं आहे. म्हणजेच पहा, ही शिक्षण संस्था गुणवत्तेच्या आधारावरती जी शिक्षण सेवक भरती आहे तर ती करणार आहे. तर पहा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.